हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले येथील महात्मा फुले चौकातून आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी गृहमंत्री अमित शहा आणि परभणी तसेच बीड घटनेचा निषेध करत मोर्चा काढून गृहमंत्री अमित शहांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर मयत सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे, या कामात हेतुपुरस्सर दिरंगाई करणारे आणि घटनेला कलाटणी देणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशीही मागणी करण्यात आली आहे. महात्मा फुले चौकापासून बसस्थानकावरून तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला गेला. तर तहसील कार्यालयासमोर आंबेडकरवादी कार्यकर्ते एकत्र झाले. आरपीआय प्रदेशाध्यक्ष विजय वाघचौरे, वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते, डॉक्टर अजित नवले, राष्ट्रसेवा दलाचे विनय सावंत, सरपंच राजू गवांदे, संतोष देठे यांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची हजेरी होती.
महिलांना आज इथे तेवढ्या महिला उपस्थित आहे ना, तेवढ्या फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज महिला राष्ट्रपती आहे, मुख्यमंत्री आहे, सरपंच आहे. निम्म्यापेक्षा भारतातल्या निम्म्यापेक्षा ज्या गावातल्या स्त्रिया या सरपंच आहे, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
मित्रांनो, हा निषेध करत असताना त्या आंदोलनामध्ये काही विघातक शक्ती शक्ती त्या ठिकाणी घुसल्या आणि त्या आंदोलनाला नंतर त्या कार्यकर्त्यांना आंबेडकरी चळवळीचं आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. खरं तर हे आंदोलन होत असताना आपल्या सर्वांचा सहकारी जो आंबेडकरी चळवळीवर प्रेम करत होता, जो संविधानावर प्रेम करत होता, असा सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता, सोमनाथ सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता पुढे आला आणि आपल्या त्या ठिकाणी महिला असतील, त्या ठिकाणी तरुण विद्यार्थी असतील, हे विद्यार्थी त्या ठिकाणी होते. अमानुषपणे त्या विद्यार्थ्यांवर लाठी हल्ला होत होता. ही सगळ्या घटनेचा घटनेचा त्या ठिकाणी तो विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा विद्यार्थी आपल्या मोबाईलद्वारे शूटिंग करत होता आणि शूटिंग करत असताना पोलिसांनी चौकशीच्या निमित्तानं या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं. मित्रांनो, एवढ्यावर हा प्रसंग येऊन थांबला नाही, तर सोमनाथ सूर्यवंशीला ताब्यात घेतलं आणि त्याचा इतका प्रचंड छळ केला आणि त्या ठिकाणी तो घोरबंड नावाचा जो पी एस I आहे, या पी एस आयच्या नेतृत्वाखाली, या जातीवादी पी एस आयच्या नावा नावाखाली आणि त्यांच्या सहकार्यांनी इतका त्याला टॉर्चर केलं, इतकं टॉर्चर केलं की त्याचा त्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला.
घटनापती, सुवर्णरत्न, शिल्पकार, क्रांतिकारक, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, बोधिसत्व, लोकनायक, भारतरत्न, महान महामानव, युग पुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जे काही परभणीला घडलं, जी विटंबना झाली त्याचा निषेध आहे. पोलीस कठडीमध्ये जे दोन लोक मृत्यू पावले त्याचा निषेध आहे. जे काही अमित शहा तिथे लोकसभेमध्ये बरळले त्याच्यातही निषेध आहे. आणि हे सगळं बघूनही ज्या लोकांच्या अजूनही भावना पेटत नाहीत, जे मुर्दार पडलेले आहेत, त्यांचा सर्वात जास्त निषेध आहे. आज तुम्हाला वाटत असेल कोण सोमनाथ, कोण सूर्यवंशी गेला, ती आग पसरली ना तर उद्या ते नाव उत्कर्षाचंही असू शकतं, ते रवीचंही असू शकतं, ते विनय सावंतांचंही असू शकतं, हे विसरू नका. आज हे परभणीत झालं, हे उद्या आपल्या घरात होणार नाही याची गॅरंटी आता उरलेली नाही, कारण राज्य हे वेगळ्या लोकांच्या हातामध्ये. तुम्ही काहीही करा, तुम्ही काहीही बोला आणि आम्ही पचवून घ्यायचं, ही जी सवय आपल्या समाजाला लागलेली आहे. समाज म्हणजे फक्त बौद्ध समाज नाही, सगळा बहुजन समाज याच्यामध्ये आहे. ती सवय आपण खरं तर मोडीत काढली पाहिजे. विटंबना होते आणि लगेच सांगतात माथे फिरू होता. कोणी सांगितलं माथे फिरू होता? कोणी सर्टिफिकेट दिलं? अजूनही त्याच्यावरती तथ्य माहिती नाही की कोण होता, खरंच माथे फिरू होता की नाही, पण अंग काढून घ्यायचं त्या सगळ्या प्रकरणातून, म्हणायचं माथे फिरू होता. त्याच्यानंतर झालं सगळं आंदोलन झालं, शांतपणे आंदोलन सुरू होतं, लाठीचार्ज झाला, पोलिसांनी काही लोकांना अटकेत घेतलं आणि अटकेमध्ये होताना जे दादांनी सांगितलं की त्या सोमनाथ दादाने व्हिडिओ बनवला, त्याचा मोबाईल कुठे आहे ते आधी पोलिसांनी सांगितलं पाहिजे की का त्याला एवढी मारहाण करण्यात आली, त्याच्यामध्ये त्याचा जीव गेला. वारंवार सगळे सांगत होते की शांततेने ते आंदोलन सुरू होतं, पण आंदोलन चिघळलं. त्या पोलीस प्रशासनाचा खरंच धिक्कार केला पाहिजे. कुठेतरी ती मनोहराची वृत्ती या सगळ्या प्रशासनामध्ये पण घडलेली आहे, ती अशा प्रसंगातून बाहेर येते की मिळाले की सोडू नका, हेच आपल्याला प्रश्न विचारतात, हेच जाब विचारतात, ह्यांना सोडू नका. आणि हीच वृत्ती कुठेतरी त्या दिवशी परभणीला दिसली. तेवढा वेळ थांबला नाही, कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्वतः तिथे गेले, वस्त्या वस्त्यांमध्ये फिरले. एकटा माणूस घाबरला नाही त्या वस्त्यांमध्ये जायला, अजिबात घाबरला नाही. बाकी सगळे नेते फक्त भाषण आणि ट्विट करत होते, फक्त निषेध नोंदवत होते, पण तिथे जाऊन त्या लोकांना शांत करण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. आपण आग्रहाने सांगितलं पाहिजे. त्याचं कारण हे, कारण त्या दिवशीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अगदी मोकळेपणाने सांगितलं की महिलांना मारहाण झाली, गर्भवती महिलांना मारहाण झाली, त्यांना घराच्या बाहेर काढण्यात आलं. आणि आमचे मुख्यमंत्री काल फ्लोअरवरती सांगतात की कोम्बिंग ऑपरेशन झालंच नाही. विनय दादा, कोम्बिंग ऑपरेशन झालंच नाही तर मग एवढे सगळे अटक कसे केले तुम्ही? हा खरं तर प्रश्न आहे.
नायब तहसीलदारांना निवेदन देत हा मोर्चा पोलीस ठाण्याकडे गेला. त्यानंतर पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनाही निवेदन देण्यात आलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.